गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर तुम्ही मंडळी कालच्या भागात बघितलं, दक्षचा वाढदिवस साजरा झाला आणि काल आपण पनवेलला पण गेलो होतो. तसंच आजसुद्धा आपल्याला जायचं आहे, पनवेलला नाही दादरला जायचं आहे. शारदाश्रम शाळेत आपल्या गाववाल्यांची मीटिंग आहे, ए जी एम आहे, ते ए जी एमसाठी जायचं आहे आणि जायलाच पाहिजे. वार्षिक मीटिंग असतात, आपल्याला जाणं गरजेचंच आहे. आमच्या गावच्या रूमवर, गाववाल्यांच्या रूमवर नाही आहे आम्ही, एक शाळा, आमची आमची शाळा एक शा दादरला शारदाश्रम शाळेत आहे, ते शाळेमध्ये आम्ही रू हॉल बुक करतो आणि तिथे मग मीटिंग होते आमची. तर जाऊ, दरवर्षी तर आपण जातोच, पण यावर्षी मी थोडंसं बघू, दाखवायला जमलं तर ते शो शूट करेन, नाहीतर दाख बघू. तर चला आता तुर्तास तरी जेवून घेऊया. आज आहे रविवार आणि तुम्हाला माहिती आहे आज आपल्याकडे काय असेल. मंडळी तुम्हाला बोललो आज आपला आहे वार रविवार, चिकनचा वार, पण आपला भ्रमनिरास झालेला आहे. आपल्याकडे आहे चिकन नाही पण चिकनची अंडी. तर हे बघा सगळे आम्ही जेवायला बसलो, खूप सगळे आतुरतेने बसले होते, पण समीक्षाने सगळ्यांचा एप्रिल फूल बनाया आणि बनवलाय मस्तपैकी. ती बोलते चिकन आणि चिकनमध्ये काय फरक, ह्यातनंच चिकन निघणार आहे आणि चिकन पण हेच देणार आहे. मग झालं, मग तिने आपला सगळ्यांचा भ्रमनिरास केलेला आहे आणि अशा प्रकारे आपण झालेलो आहोत एप्रिल फूल.
चिकन आता माझं.
<laughs> तर चला या मंडळी जेवायला.
चिकन.
दक्षला काहीतरी बोलायचं आहे.
बाबा तुम्हाला माहिती का, आईने एक नवीन शोध लावलाय की चिकन अंडी देते, अंडी चिकन देते.
कसला? काय बोलते? अरे वा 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 वा, अच्छा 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 अच्छा.
आता चिकन माझे म्हणून अंडी देते.
चला दक्षलाही सांगायचं होतं म्हणून शूट केला. <laughs> चला गाववाल्यांच्या मिटिंगला तर जाऊन आलो दादरला. दादरवरनं पूर्ण जाताना पण न भिजता गेलो, येताना पण न भिजता आलो. पण इथं आता असल्फा मेट्रो स्टेशनला उतरलो आहे. तर आता नेमका इथे बाहेर पाऊस चालू झाला आहे, बघू शकत असाल, तुम्हाला दिसते की नाही का माहीत नाही, पण पाऊस चालू झाला आहे. दाखवतो थांबा. हा बघा इकडे पाऊस चालू झाला आहे बघा. आणि तो बघा तो सिद्धिविनायकचा डोंगर, तिथनं तिथनं कधी कधी मी व्हिडिओ शूट करत असतो. आणि त्या पलीकडे त्या साईडच्या पलीकडे आहे ना तो तिकडे असल्प्याचा डोंगर, म्हणजे असल्प्याचा नाही सॉरी आमचा डोंगर गणेश नगर. आणि हे समोर दिसतं ते पूर्ण सिद्धिविनायक नगर आहे. सिद्धिविनायक नगर, रामजी नगर. हां, थोडक्यासाठी भिजायला होणार. सगळे लोक थांबलेत, पावसासाठीच थांबलेत सगळे. खाली पण गर्दी आहे, मग आता खाली इथे वरतीच थांबलोय मग. हे बघा आमचा असल्फास आता रात्री संध्याकाळी सात साडेसातला बघा सगळे इथे खाली थांबलेत ॲक्च्युली.
कसा गजबजलेला आहे आमचा परिसर बघा. नवरात्रीची तयारी बघा, लाइटिंग बघा किती छान दिसते.
त्यांच्या वडिलांचे
इथे छान दिसते बघा लाइटिंग, मस्त दिसते, छान मस्त. तर मंडळी आज काल तुम्ही दिवसभराचा व्हिडिओ बघितला असेल. रात्री मला व्हिडिओ एंड नाही करता याला, कारण मला काल नंतर मीटिंगवरून आल्यानंतर ना गाववाल्यांच्या, मी आपल्या गाववाल्यांच्या मेळाव्याला गेलो होतो महाबळेश्वर. आमचं जावळी महाबळेश्वर मंडळ आहे, त्याचं मेळावा होता, त्या मेळाव्याला गेलो आणि तिथे शूट नाही करता आलं, पण थोडंसं राजकीय कार्यक्रम पण होत्यात होता, मग बरं नाही वाटत आपल्या चॅनलवर, कारण आपल्या चॅनलवर कसे सगळ्या पक्षांचे लोकं असतात, त्यामुळे शूट नाही केलं मी. विकासाची कामं असतील तर नक्कीच मंडळी मी शूट करतो, हां, पण एखाद्या पक्षाचा कार्यक्रम आपल्या चॅनलवर दाखवणं थोडंसं मला योग्य नाही वाटलं, म्हणून मी शूट नाही केलं. पण असो काही असो, नंतर मी आलो घरी आणि मग घरी घरी येता येता उशीर झाला, कारण तिथे आपले सगळे बरेच लोकं, राजकीय कार्यक्रम थो थोड्या वेळासाठी, पण आपले सगळे मित्रमंडळी, आपल्या विभागातले सगळी लोकं, आपल्या भागातले लोकं भेटतात, बरं वाटतं बोलून, छान वाटतं सगळ्यांशी गप्पा मारत. मग मग घरी यायला एक वाजला, एक सव्वा एक झाला आणि त्यानंतर मग व्हिडिओ एंड करणं बरं नाही वाटलं, बोललो आज सकाळी करूया व्हिडिओ एंड मस्त आहे की. तर आता मंडळी कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, काही नाही जास्त काल तर याच्यात तर काहीच दाखवता आलं नाही, जेवण खाऊन तर काहीच दाखवता नाही आलं. तर असं मंडळी, तर कालचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि आता आपण थोड्या वेळाने लगेच आपल्या नवीन व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतो, बाय बाय.